मी दीपाली आपल्या सर्वांचे Dipali Kitchen Swad चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर मकर संक्रांत जवळ आलेले आहे. तर मकर संक्रांत म्हटलं की मकर संक्रांतीच्या निमित्त घरामध्ये बनवले जातात ते तिळाचे लाडू, तिळाची वडी, त्याचबरोबर भरपूर सारे पदार्थ बनवले जातात. तर आज आपण पाहणार आहोत तिळाची वडी. अतिशय साधी सोपी पद्धत आहे आणि काही मिनिटातच ही रेसिपी तयार होते आणि आपण घरच्या घरी सहजपणे बनवू शकता. तर चला, मकर संक्रांत तर आलेली आहे, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. ओके, तर या ठिकाणी मी घेतलेले आहे काजू आणि बदामाचे काप, त्याचबरोबर इथे आहे पाऊण वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ, एक वाटी गूळ. तर आता आपल्याला वेलची पावडर तयार करायची आहे. तर या ठिकाणी मी वेलची आहे ना गरम करून घेतलेले आहे पॅनमध्ये, तुम्ही पाहू शकता. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही वेलची पॅनमध्ये गरम करून घेतली तर ती वेलचीचे कवर काढण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. यामध्ये थोडीशी साखर ॲड करायची आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची. तर या ठिकाणी मी वेलची भरपूर अशी घेतलेली आहे, साधारणतः 50 ग्रॅम वेलची आहे. तर मी एकदमच वेलचीची पावडर बनवून ठेवत असते, त्यामुळे मला कोणताही गोड पदार्थ बनवायचा झाला तर जास्त अडचण येत नाही, पटकन बनवला जातो. तर यामधली मी 1 ते 1.5 चमचा वेलची पावडर यूज करणार आहे. तर एक साथ म्हणजे जास्त प्रमाणात मी वेलची पावडर बनवून ठेवत असते, तर आता तेच करणार आहे. ओके, तर या ठिकाणी मी वेलचीची पावडर बनवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला वाटलं असेल वेलचीचे जे कवर आहे ते अख्खे राहतात, पण नाही. वेलची ज्यावेळेस आपण पॅनमध्ये भाजून घेतो त्यामुळे भाजल्यामुळे वेलचीचे कवर जर आपण आपल्याला यामध्ये दिसत नाही, पटकन ही वेलची पावडर तयार होते, जास्त वेळ लागत नाही. आणि हा आहे वेलची पावडरचा डबा. तर यामध्ये मी एक जास्त प्रमाणात वेलची बनवून ठेवते, त्यामुळे मला इझी पडतं कोणताही गोड पदार्थ बनवताना. ओके, चला. तर हा एक चमचा आहे, एक चमचा वेलची पावडर तीळ घालून घेते. तर वडी बनवण्यासाठी काय करायचं आहे, तीळ सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत, जास्त भाजायचे नाहीत, थोडेफार भाजायचे आहेत, 1 ते 2 मिनिटच. आणि गॅस बारीक ठेवायचा आहे. तर तीळ चांगले भाजलेले आहेत, 1 ते 2 मिनिटात लगेच तीळ फुलतात. तर आता आपण काय करायचं आहे, हे तीळ थोडेसे थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. म्हणजे जास्त बारीक करायचे नाहीत, 1 ते 2 वेळा असं चालू बंद चालू बंद करून बारीक करून घ्यायचे आहे. चला आता आपण तिळाची वडी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये सर्वात अगोदर 1 चमचाभर तूप घालून घ्यायचे.
तर या ठिकाणी हे घरीच बनवलेलं तूप आहे, गावठी तूप आहे, माझ्या मम्मीने बनवलेलं.
गावठी तूप. त्याची पण रेसिपी.
तर याची रेसिपी आहे आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने तूप कसं बनवायचं. ओके, यामध्ये ॲड करायचं आहे गूळ. गॅस बारीक करायचा आहे. 1 ते 2 मिनिटे गॅस जरा मीडियम ठेवायचा आहे सुरुवातीला, म्हणजे हा गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत. 2 मिनिटं मी गॅस मीडियम केलेला आणि नंतर हा गॅस मी लो फ्लेमवरती ठेवलेला आहे, म्हणजे बारीक ठेवलेला आहे. ओके, तर या ठिकाणी गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिटं लागली ही प्रोसेस होण्यासाठी. ओके, आता यामध्ये आपण तीळ ॲड करूया. तर हे तीळ आहे ना, मी मिक्सरला थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, म्हणजे जास्त बारीक नाहीत, तर 1 ते 2 वेळा मिक्सरला हे फिरवून घेतलेत. ओके, यामध्ये लगेचच आपण हे बारीक केलेले शेंगदाणे हे ॲड करायचे. जाडसर असे बारीक केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. एखादा दुसरा शेंगदाणा अख्खा राहिलेला आहे, तो मध्येच वडीमध्ये खाताना खरंच खूप छान लागतो. मिक्स करून घेऊया. काजू बदामचे काप आणि ही वेलची पावडर मिक्स करून घेऊया. तर ज्यावेळेस गूळ मी मेल्ट होण्यासाठी ठेवला होता त्यावेळेस त्यामध्ये मी 2 चमचा पाणी ॲड केलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण पाहू शकता हे सर्व मिश्रण एक करायचं आहे, म्हणजे एक जीव करून घ्यायचंय. गॅस बारीकच ठेवायचा आहे.
तर मी तुम्हाला आता जे सांगितलं प्रमाण ते वाटीचं सांगितलं. 1 वाटी तीळ, 1 वाटी गूळ, त्याचबरोबर अर्धा वाटी शेंगदाणे आणि 1 चमचाभर वेलची पावडर. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू बदामचे काप किंवा पिस्त्याचे काप ही ॲड करू शकता. आणि पाहू शकता पूर्ण एकजीव झालाय. तर या ठिकाणी सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे मी, तुम्ही पाहू शकता. तर साधारणतः हे मिक्स होण्यासाठी मला 5 ते 6 मिनिटं लागले. तर आता आपण काय करू, एका प्लेटमध्ये काढून घेऊया किंवा तुमच्याकडे ट्रे असेल तर ट्रेमध्ये तुम्ही सेट करू शकता. तर मी ताटाला काय केलंय, तेल लावून घेतलेलं आहे. ओके, चला व्यवस्थित हळूवारपणे प्रोसेस करायची आहे, कारण मिश्रण हे गरम असतं आणि चटके बसण्याची शक्यता असते. तर हे जर चटका बसला तर जबरदस्त बसतो. व्यवस्थित पसरून घेऊया. तर या ठिकाणी आपण व्यवस्थित ही वडी सेट करून घ्यायची आहे. वाटीच्या किंवा पेल्याच्या साहाय्याने व्यवस्थित सेट करायचे आहे. त्यानंतर 5 ते 10 मिनिटांनी ह्याचे काप करून घ्यायचे आहे. तर मी 10 मिनिटं हे साईडला ठेवून देते. तर वडी बनवण्याची रेसिपी अतिशय सोपी आहे, पटकी चटकी वडी तयार होते आणि खाण्यासाठी जबरदस्त अशी लागते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 10 मिनिटं झालेले आहेत आणि 10 मिनिटांनंतर लगेचच मी वडीचे काप करण्यासाठी घेतलेले आहेत. तर व्यवस्थित असे वडीचे काप करून घ्यायचे आहे. सुरुवातीला साईडच्या ज्या कडा आहेत त्या आपण कट करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे केक टीन असेल तर केक टीनमध्येही तुम्ही बनवू शकता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप छान अशी आपली तिळाची वडी तयार झालेली आहे. पटकन तुटली जाते आणि आता ही मी तुम्हाला दाखवते. ओके, खूप छान अशी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा कशी झाली ही रेसिपी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अशाच रेसिपी जर तुम्हाला आपल्या आवडत असतील तर आपल्या Dipali Kitchen Swad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येईन. हॅपी मकर संक्रांत. पुन्हा भेटूया. Bye bye.